नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बाजरीची भाकरी आणि त्यासोबतच bhogichibhaji बनवणार आहे. त्यासाठी एका परातमध्ये मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पहिलं तवा गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे आणि त्यानंतर हे बाजरीचं पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे ते थोडंसं घट्ट आणि मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. तर बाजरी आहे, बाजरीचं भाकरी जास्त करायचं असतील तरी त्या एक 5 ते 6 पिठाचं भाकरी एवढंच इथं पीठ मळून तुम्ही थोडं थोडंसं भाकरी बनवू शकता. त्याचबरोबर एक गोळा मी त्यातलं इथं घेतलेला आहे, याच्यावरती तीळ लावू शकता किंवा नाही लावला तरीही चालेल. त्याचबरोबर इथं पीठ खालीसुद्धा घातलेलं आहे. तर एका हाताने पहिलं असं थापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हाताने असं थापून घेणार आहे. तर इथं आपलं थापून तयार आहे. तर तवा गरम झाल्यावरती ह्याला मी इथं तव्यावरती घालून घेणार आहे. तर छान असं इथं आपलं पातळ आहे तो बाजरीची भाकरी बनवून तयार होईल. तर वर इथं मी पाणी लावलेलं आहे, तर ते जरा पाणी सुकलं की आपण असं पलटी करून घ्यायचं आहे. तर गॅस मोठा ठेवूनच आपल्याला हे बाजरीची भाकरी भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं दुसरंसुद्धा भाकरी थापवायला घेतलेलं आहे. तर एक भाकरी तव्यावरती भाजून होईपर्यंत इथं आपलं खाली थापूनसुद्धा एक भाकरी तयार होतो. तर माझं इथं थापूनसुद्धा झालेलं आहे आणि ह्या बाजूला इथं हे भाजूनसुद्धा होत आलेलं आहे. तर एका कापडाने किंवा हाताने असं छान टम्म फुगेपर्यंत याला थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. तर असंच करून सगळ्या दोन्ही बाजूने ह्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक भाकरी झाल्यावर मी इथं दुसरंसुद्धा घालून घेतलेलं आहे. ह्यालासुद्धा सेम तसंच पाणी लावायचं. पाणी थोडंसं सुकलं की ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनिटानंतर परत ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. गॅस इथं मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर इथं आपलं टम फुगलेले भाकरी इथं बनवून तयार आहेत. तर सगळे भाकरी माझे इथं बनवून झालेले आहेत. तर ह्या भाकरीला मी इथं कडकसुद्धा बनवणार आहे. छान असं पातळ इथं बाजरीची भाकरी तयार आहेत. त्यानंतर मी इथं एका कढईमध्ये आता आपण bhogichibhaji बनवणार आहोत. एका कढईमध्ये थोडंसं लवंग आणि थोडंसं काळी मिरी, थोडंसं पांढरे तीळ, थोडंसं जिरा आणि त्याचबरोबर खूप सारे असं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर ह्याला थोडंसं लाल रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहिलं तेल वगैरे घालायचं नाही आहे, फक्त कढईमध्ये असंच कोरडं सगळे भाजून घ्यायचं आहे. थंड झालं की आपण ह्याला मिक्सरला लावून घेणार आहोत. तर छान असं हे भाजून झालेलं आहे. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये किंवा मिक्सरच्या भांडीमध्ये ह्याला ठेवायचं आहे. तर हे थंड झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्येच थोडंसं एक हिरवी मिरची मी इथं घेतलेला आहे. हिरवी मिरची तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलात तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं अद्रक घालायचं असेल तरीही घालू शकता. त्याचबरोबर थोडंसं लसूण याच्यामध्ये घातलेलं आहेत. हिरवा कोथिंबीर ह्याच्यामध्ये खूप सारं घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे.
तर इथं मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं मी खूप सारे सगळे भाज्या असं कट करून एकेका वाटीमध्ये ठेवून दिलेला आहे. तर जे काही मसाले वगैरे लागेल तर ते सगळं मी इथं एकाच ठिकाणी ठेवून घेतलेलं आहे. तर आता आपण लगेच भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर तुम्ही ह्याच्यातलं जे काही भाज्या वगैरे असतील ते तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतं भाजी घ्यायचं हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याचबरोबर आता याला आपण फोडणी देऊयात. तर मी इथं सगळे भाज्या इथं पाण्यामध्ये कट करून घेतलेला आहे. तर वांगी, बटाटं आणि त्याचबरोबर थोडंसं गाजर असं मोठे मोठे कट करला तरी चालेल. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सगळं तुम्ही कट करू शकता. तर शेंगदाणे मी घरातले कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्याजवळ जर भुईमुग असतील तर ते तुम्ही इथं घेऊ शकता. आणि त्याचबरोबर इथं वाटाणे, पापडी आणि त्याचबरोबर इथं पावटा घेतलेले आहेत, सगळे घेवडा वगैरे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही भाजी घेऊ शकता. तर ही bhogichibhaji आहे तो खूप छान होते आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतं. म्हणून हे मकर संक्रांतीला आहे तर बाजरीची भाकरी, शेंगाच्या पोळ्या आणि त्याचबरोबर हे bhogichibhaji किंवा ह्याला तुम्ही कोणतं भाजीसुद्धा म्हणू शकता, मिक्स भाजीसुद्धा म्हणू शकता. तर ते इथं बनवून घेणार आहोत आम्ही. कमी जास्तसुद्धा बनवू शकता, हे सगळ्यांना खूप आवडतं. तर मी तसंच भाकरी आहे तो कडक करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आता लगेच आपण भाजीसुद्धा बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं एका कढईमध्ये तेल इथं गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल आहे तो थोडंसं जास्त घालायचं आहे, साधारण 1-2 ते 3 चमचा. त्यानंतर हे तेल आहे तो छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये मोहरी घालून घेतलेलं आहे, थोडंसं हिंग याच्यामध्ये घालायचं आहे. तर गॅस इथं मध्यम किंवा मोठा ठेवला तरीही चालेल. त्याचबरोबर आपण इथं कांदा घेतलेला आहे, तर तुम्ही ह्या कांद्याऐवजी तुम्ही कांद्याचं पातसुद्धा घेतलात तरीही चालेल किंवा कांद्यापातील जो पुढं कांदा असतो ते कट करून घातलात तरीही चालेल. तर 1 मिनिटभर मी परतवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, ते सुद्धा एकाच मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. तर मी टोमॅटोसुद्धा 1 मिनिटभर परतवून घेतलं आणि त्याच्यानंतर जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं होतं खोबरं, तीळ वगैरे, तर ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि ह्याला ह्या सगळ्यासोबत म्हणजे एक 3 ते 4 मिनटं परतवून घ्यायचं आहे.
तर गॅस इथं मी मध्यम ठेवलेला आहे आणि एक 3 मिनटं मी इथं परतवून घेतलं आणि त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाले खूप काही नाही लागत, थोडंसं हळद याच्यामध्ये घातलेलं आहे आणि एकच चमचा मी इथं लाल तिखट घातलेला आहे आणि काळं तिखट तुम्ही जास्त घालू शकता. तर मी मोठे मोठे 2 चमचे याच्यामध्ये काळं तिखट घातलेला आहे, तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर आता आपण मीठ आहे तो नंतर घालून घेणार आहोत. ह्याला पहिलं मी एक 3 ते 4 मिनटं परतवून घेतलं छान असं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहोत, त्यानंतर मीठ घालून घेणार आहोत. तर हे सगळ्याला मी इथं एक 3 ते 4 मिनटं परतवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आता मी सगळं जे आपण पाण्यात ठेवून दिलेलं होतं कट करून ते सगळं याच्यामध्ये भाजी आहे तो काढून घेतलेला आहे आणि मीठसुद्धा घातलेला आहे. तर सगळं एकच मिनटं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर दुसरीसुद्धा भाजी ह्याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. तर हे राहिलेले जे काही भाज्या वगैरे असतील तर ते मी इथं घालून घेतलेलं आहे. परत एकदा परतवून घ्यायचं आहे. तर गॅस चालू असल्यामुळे ह्याला सतत असं परतवून घ्यायचं आहे. तर मी पहिलं थोडंसं परतवून घेतलं, त्यानंतर हे सगळे भाज्या घालून परत एकदा परतवून घेणार आहे एकच मिनटं. आणि त्यानंतर परत आणखीन थोडंसं पालेभाज्या आपण ह्याच्यामध्ये अजून घातलेलं नाही आहे, तर पालेभाज्यासुद्धा आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तर आता सगळे आपण ह्याच्यामध्ये पालेभाज्या सगळं घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर जे आहे ते आपण नंतर घालून घेणार आहोत. तर आता एक 4 ते 5 मिनिटं ह्या भाजीला आहे तो असंच मिक्स करायचा आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही भाजी थोडंसं पातळ ठेवायचं असेल तर पातळ ठेवू शकता किंवा घट्ट ठेवायचं असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता. तर मी ह्याच्यामध्ये खूप थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि ताटवर गरम पाणी ठेवलं की ते आपोआप एक एक थेंब असं खाली पडतं त्याच्या वाफेने. तर सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि सगळं घालूनसुद्धा झालेलं आहे. ताट ठेवायचं आणि त्यानंतर हे पाणी घालायचं. पाणी गरम झाल्यावरती तुम्हाला पातळ बनवायचं असेल तर हे पाणी तुम्ही ताटावरचं कढईमध्ये घालू शकता भाजीमध्ये, किंवा घालायचं नसेल तर तुम्ही असं शिजवलं तरीही चालेल, कारण खाली चिकटणार नाही आहे कढईला भाजी वगैरे, कारण ताटावरती गरम पाणी असल्यामुळे त्याच्या वाफाने खाली एक एक थेंब पाणी ते पडत असतं.
त्यानंतर मी इथं थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि एकदा छान मिक्स करायचं आहे. आणि ह्याला शिजायला साधारण एक 8 ते 10 मिनटं आपल्याला इथं लागणार आहेत. तर आणखीन मिक्स करून घेतलं, ताट झाकून ठेवलेलं आहे, पाणी ह्याच्यावरती अजून थोडं घालून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं आपलं भाजी शिजवून तयार आहे. ह्याच्यामध्ये मी गूळ घातलेलं नव्हतं तर गूळ घालून घेतलेला आहे. तसं आपण ऊस घातलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा ऊसाऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरलं तरी चालेल. तर गूळ घातल्यावर सुद्धा खूप छान होते. तर मी इथं एक 8 ते 10 मिनटं असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं इथं आपलं bhogichibhaji बनवून तयार आहे. तर मी इथं थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे, तेवढं पातळही नाही आणि तेवढं घट्टही नाही असं ठेवलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. तर हे सगळे भाजी आहे तो छान असं मऊसूत शिजलेले आहेत, मी बघितलेलं होतं. तर आता मी इथं गॅस आहे तो बंद करून घेते. तर खूप छान दिसत आहे mixbhaji. तर ह्याच्यावरती अजून कोथिंबीर वगैरे घातलेलं नाही आहे, तर थोडंसं पांढरं तीळ आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालून आणखीन थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तीळ आणि कोथिंबीर घालून मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बाजूला मी तसंच इथं बाजरीची भाकरी आहे तो इथं कडकसुद्धा बनवून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बाजरीची भाकरी कडक किंवा मऊ ठेवलात तरीही चालेल. तर आता आपण ह्याला एका ताटमध्ये काढून घेऊयात. तर इथं एक मोठं ताट घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये बाजरीचे भाकरी ठेवून देऊयात. तर हे बघा छान असं कडक झालेले आहेत आणि पातळ देखील झालेले आहेत. तर इथं एका वाटीमध्ये हे आपण जे bhogichibhaji बनवलेलं आहे तर ते सुद्धा ठेवूयात. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पांढरे तीळ घालून घेऊयात आणि कोथिंबीरसुद्धा थोडंसं घालून घेऊयात. त्याचबरोबर ह्याच्यासोबत खाण्यासाठी तुम्ही इथं कांदा पात घेऊ शकता किंवा गाजर, कांदा, टोमॅटो घेऊ शकता. तर इथं आपलं भोगीचं ताट बनवून तयार झालेलं आहे. खूप छान पद्धतीनं हे सोपी पद्धत आहे आणि मकर संक्रांतीला भोगीच्या दिवशी हे तुम्ही सुद्धा एकदा नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.